स्वारगेट अत्याचार प्रकरणातील पीडितेच्या यातना काही संपताना दिसत नाहीयेत. सोशल मीडियातून स्वारगेट प्रकरणाला वेगळं वळण देण्याचा काही जणांकडून खोटा प्रयत्न केला जातोय, तर आरोपींच्या वकिलांकडूनही दोन वेगवेगळी विधानं झाल्याची समोर आलेली आहेत. पाहूया यावरचा एक रिपोर्ट.
जे काही घडले ते अतिशय शांततेने घडून झालेलं आहे. तिथे ओरडाओरड चाललेली आहे, हाणामार झाली, असं काहीच घडलं नाही.
मी एवढं सांगू शकतो की त्यांच्या आपसामध्ये जे झालंय ते सहमतीने, ज्या आरोपीने मला सांगितलं तेच मी कोर्टासमोर तोच मुद्दा मांडला होता.
पुण्यातलं बलात्कार प्रकरण हे संगनमतानं झालं असल्याचा दावा हा खोटा असल्याची माहिती आता समोर येऊ लागली आहे. NDTV मराठीला पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या दोघांमध्ये कोणताही संपर्क नसल्याचं समोर आलंय. उलट पोलिसांच्या तपासामध्ये आरोपी दत्तात्रय गाडेनं तिला जीवे मारण्याची धमकी दिल्यानंच हा बलात्कार झाल्याचा दावा करण्यात आला. बसमध्ये कंडक्टर असल्याचं खोटं सांगून आरोपी पीडितेला बसमध्ये घेऊन गेला. आरोपीनं बसचा मुख्य दरवाजा, चालकाजवळचा दुसरा दरवाजाही बंद केला. बसमध्ये कुणीच नाही, मला खाली जायचं आहे, मला खाली जाऊ दे अशी पीडितेनं विनवणी केली. आरोपीनं पीडितेला बसच्या सीटवर ढकलून दिलं. पीडितेनं मदतीसाठी आवाजही दिला, पण आरोपीनं तिचा गळा दाबला. आरोपीनं आपल्याला जिवंत सोडावं यासाठी ती बचावाच्या प्रयत्नात होती, पण काय करायचे ते कर, पण मला जिवंत ठेव असं पीडिता म्हणाली. पीडिता घाबरली आहे, ती प्रतिकार करत नसल्यानं आरोपीनं फायदा घेत दुसऱ्यांदा तिच्यावर अत्याचार केला.
आरोपी दत्तात्रय गाडे बसमधून उतरल्यानंतर पीडित तरुणीने आपल्या गावी जात असताना घडलेला सर्व प्रसंग फोनद्वारे तिच्या मित्राला आणि बहिणीला सांगितलं. त्यानंतर त्यांनी तिला धीर देत पोलीस ठाण्यात जात आरोपीच्या विरोधात तक्रार देण्याचे सांगितलं. त्यानंतर पीडित तरुणीने स्वारगेट पोलिसांत आरोपी दत्तात्रय गाडेच्या विरोधात तक्रार दिली.
बरं, दत्तात्रय गाडेच्या भूतकाळाचाही पोलिसांनी मागोवा घेतला तेव्हा त्याचे कारनामे समोर आले. स्वारगेटची घटना संगनमतानं झाल्याचा वकिलांनी दावा केला होता. दत्तात्रयनं काही पैसे दिल्याचाही त्यांनी दावा केला होता. मात्र पोलीस तपासात आरोपीच्या खात्यात एक महिन्यापासून फक्त 249 रुपयेच असल्याचं समोर आलंय. यापूर्वीही एकदा आरोपीनं बलात्काराचा प्रयत्न केल्याची घटना घडली होती. या आधीच्या पीडितेनं घाबरून केवळ चोरीची तक्रार दाखल केली होती. आरोपी शिरूरमधल्या लॉजच्या बाहेर बसायचा आणि लॉजमधून बाहेर पडणाऱ्या महिलांचे छुपे चित्रीकरण करायचा हेही समोर आलंय.
हा आरोपी सराईत गुन्हेगार आहे आणि हे पोलिसांना आज नाही, गेल्या वर्षीच कळालं होतं. जेव्हा ह्याच अशा स्वरूपाच्या एका गुन्ह्यामध्ये पोलिसांनी ह्या आरोपीला गेल्या वर्षी आणलं, त्याची पोलिसात चौकशीही झाली आणि त्या चौकशीच्या नंतर त्या महिलेनं स्वतःच्या अब्रूच्या भीतीपोटी केवळ मोबाईल चोरीचा आणि तत्सम काही गोष्टी चोरीला गेल्याचा गुन्हा दाखल केला. तेव्हाही पोलिसांचा असा प्रयत्न होता की ह्या आरोपीच्या विरोधामध्ये कठोरात कठोर गुन्हे लावून याला दीर्घकाळ कोठडीमध्ये ठेवायचं, पण शेवटी महिला होती, ती स्वतःच्या इभ्रतीला घाबरली.
आता पोलिसांच्या तपासात इतके सगळे कंगोरे समोर आल्यानंतर आरोपीच्या वकिलांमधले मतभेदही समोर आले. या प्रकरणात एकूण 3 वकिलांनी वकीलपत्र घेतल्याचा दावा केला. त्यातल्या एका वकिलांनी हे प्रकरण संगनमताचं असल्याचा आरोप केला. त्यासाठी 7,500 रुपयात सौदा ठरल्याचाही दावा केला होता. पण आज आरोपीच्या भावानं आपल्या वकिलांसोबत पत्रकार परिषद घेतली आणि त्यातल्या वकिलांनी मात्र हे प्रकरण संगनमताचं असलं तरी त्यात 7,500 व्यवहार झाला नसल्याचं म्हटलंय.
त्यानंतर आम्ही आरोपीसोबत बोललो तर त्यावेळेस त्या ठिकाणी आरोपींनी सांगितले आम्हाला की त्या तरुणीची आणि त्या आरोपीची एक महिन्यापासूनची ओळख आहे. आणि त्यानंतरून ती जर आपण CCTV footage पाहिले तर फुटेजमध्ये आपल्याला कुठे असं दिसत नाही की ती महिलेला तो कुठेतरी बळजबरी करून त्या बसमध्ये घेऊन जातोय. आणि त्याचनंतरून त्या बसमध्ये उतरताना सुद्धा ती स्वतः उतरते, कुठेही तिला ती काय असं आरडाओरडा करत होत नाही, ती सुद्धा रिलॅक्स होत ती. हो, आरोपींनी सांगितलं की त्या आरोपींनी त्या ठिकाणी त्या पीडित तरुणीला 7,500 रुपये रोख स्वरूपात दिलेले आहे. तर तो आरोपी तिला म्हटला होता की मी तुला ऑनलाईन स्वरूपात देतो, तर तिने ऑनलाईन पैसे घेण्यासाठी नकार दिलेला आहे.
माझं स्टेटमेंट पैशाचं नव्हतं. नाही, पैशाचं स्टेटमेंट माझं नाहीये.
मी असं कुठलंही स्टेटमेंट त्या दिवशी मी दिलेलं नाही. माझे दाखवा. हा, मी एवढं सांगू शकतो की त्यांच्या आपसामध्ये जे झालंय ते संमतीने, ज्या आरोपीने मला सांगितलं तेच मी कोर्टासमोर तोच मुद्दा मांडला होता. आर्थिक घेवाण देवाण आणि पैसा संदर्भात मी कुठेही स्टेटमेंट केलेलं नाहीये. असेल तर मला दाखवा.
आरोपीला वाचवण्यासाठी बलात्कार पीडित तरुणीच्या चारित्र्याचं हनन करणं हा हत्ये इतकाच क्रूर गुन्हा आहे. त्यामुळे असे खोटे नाटे दावे करून त्या तरुणीला बलात्कारानंतरही यातना देणाऱ्यांवर खटले भरले पाहिजे. जोवर तथ्य आणि सत्य समोर येत नाही तोवर असे अवास्तव दावे करू नयेत याचं भान प्रत्येकाला असायला हवं.
एखाद्या पीडित मुलीवरती दुसऱ्यांदा आघात होणं म्हणजे काय हे या प्रकरणातनं दिसतंय. त्या मुलीची पार्श्वभूमी अत्यंत साधी गरीब कुटुंबातली ही मुलगी आहे. स्वतःचा व्यवसाय म्हणजे जीवन जगण्यासाठीचा ती करून शिक्षण घेते आहे वगैरे अशा सगळ्या गोष्टी आहेत. आता अशा मुलीबद्दल तिच्या चारित्र्याच्या संदर्भामध्ये वेगवेगळे प्रश्न उपस्थित करून आणि त्याची सोशल मीडियावरती चर्चा घडवून आणून काही राजकीय कार्यकर्ते, काही ही विधिज्ञ मंडळी काय साध्य करू इच्छित आहेत? समजा पुढे अशीच एखादी घटना घडली तर एखादी मुलगी अशा पद्धतीची तक्रार द्यायला पुढं पुढे येईल का? माझा सहकारी सूरज गजबे, मी राहुल कुलकर्णी, NDTV Marathi, हे आपलं स्वारगेटचं बस स्थानक, पुणे.